आणि मी माझ्या गणपतीचं डेकोरेशन काय केलं आहे, गणपतीचा देखाव्यात काय केलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. मी माझ्या गणपतीच्या देखाव्यामध्ये सर्वप्रथम माझ्या गणपती रायाचं दर्शन घ्या तुम्ही. हे माझे दगडूशेठ आहेत. पंचोपचार पूजा केलेली आहे. कापसाचे जानवं, कडे तोडे सर्व व्यवस्थित जानवे आणि सर्व दागिने घातलेले आहेत. वस्त्रमाळ घातलेली आहे, मोत्याची माळ घातलेली आहे माझ्या गणपतीला. आणि सर्वात प्रिय हराळी दुर्वा आवडणारी ते मी माझ्या गणपतीला वाहिलेली आहे. पाच प्रकारचे फराळाचं ठेवलेलं आहे आणि मोदक गणपती बाप्पाला खूप आवडते, त्यामुळे गणपती बाप्पासाठी मोदक ठेवलेले आहेत खास. बाजूला गौरीची पूजा केलेली आहे. गौरीला बसता ते सर्व वाण वगैरे देऊन व्यवस्थित पूजा केलेली आहे. मी गणपतीच्या साईडला कुंडे फुलाचे ठेवून अशी मांडणी केलेली आहे. मागे फुलाचे हार आणि असं सोडलेलं आहे. साडीच्या वर मी फुलाचे हार सोडलेले आहेत. खाली पहा, दोन समया दोन्हीकडे लावलेल्या आहेत आणि फुलाची नॅचरल अशी रांगोळी काढलेली आहे फुला पानाची. पाण्यामध्ये फुलं टाकून अशी व्यवस्थित पाहू शकता तुम्ही. हे अशा प्रकारे मी गणपती बाप्पाची स्थापना आज केलेली आहे गणेश चतुर्थीची. आता मी माझ्या गणपती बाप्पाच्या देखाव्यामध्ये काय केले ते तुम्हाला दाखवते. मी माझ्या गणपती बाप्पाच्या सर्वप्रथम देखाव्यामध्ये ग्रामीण भागाचं देखावा केलेला आहे. ग्रामीण भागामध्ये सर्वप्रथम मी तुम्हाला आमचे छोटे छोटे घरं दाखवते. हे असे गावातल्या पद्धतीचे घरं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गावामध्ये तुळशीचं वृंदावन, चूल, जातं, हे सगळं हे सर्व मी गावात जे जे वस्तू लागतात, उतरंडे, मटके एकावर एक ठेवून हे असं सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे माझ्या ह्याच्याप्रमाणे. आणि मी बैलगाडी दाखवलेली आहे, पहा तुम्ही. बैलगाडीमध्ये आमचे गणपती बाप्पा आलेले आहेत बसून. आणि मी गावामध्ये एक असं घर केलेलं आहे कौलारूचं, ते पण पाहू शकता. कंपाऊंड वॉल वगैरे सर्व केलेलं आहे. कौलारूचं घर आहे आणि घराच्या बाजूला एक गणपतीचं मंदिर आहे. गावामधलं गावामधलं गणपतीचं मंदिर आहे.
मंदिरला गाय पण येते, गाय वासरू पण आलेले आहे तिथं. झाडं पानं थंड असल्यामुळं वातावरण सर्व पशुपक्षी येऊन बसतेत. गावामध्ये महत्त्वाचं काय असते तर शेती. माझ्या देखाव्यामध्ये शेतीचा भाग बघा, शेती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ग्रामीण भाग आहे आमचा. फुलाची सुद्धा शेती आहे, फळांची सुद्धा आहे आणि धान्य पण आहे. हे सर्व माझ्या शेतीमध्ये आहे. शेती झाल्यानंतर आम्ही गावाच्या गाव म्हणले की मंदिर, घर, घरं आली, ढोरं आले. तिथं पाण्याचं मी हौद केलेलं आहे. तिथं बैल, गाय असे पशुपक्षी सगळे येऊन पाणी पितात हौदामध्ये. अशा प्रकारे. आणि मी गावामध्ये शाळा तर असतेच, गावाच्या बाजूला एक शाळासुद्धा केलेली आहे. पाहू शकता तुम्ही, चौथीपर्यंतचा वर्ग आहे. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी असे चार वर्ग केलेले आहेत. आणि खो खोसाठी सुद्धा आम्ही त्यांना सोय केलेली आहे, व्यवस्था केलेली आहे लेकरांना खेळण्यासाठी. दोन खांब रवलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.